आमचा परमिट रूम beer बार मंजूर झालेला आहे. आम्ही अकाउंट पुस्तकं excise ऑफिसमधून शिक्के मारून आणलेली आहेत. आता आम्हाला ती लिहिण्यासाठी माणूस जो आहे हा आमच्याकडे रेग्युलर येत नाही आहे आणि एक्साईजनं सांगितलं आहे की ही एक्साईजची तुमची अकाउंट बुक्स आहेत ही रोजच्या रोज लिहिली गेली पाहिजेत, ऑनलाईन अपडेट झाली पाहिजेत. परंतु आमच्या ग्रामीण भागामध्ये इथं लिहिणारा कोण नाही आहे आणि शहरातून जो आमचा रेग्युलर माणूस येतो तो 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस, कधी कधी महिनाभर येत नाही. त्यामुळं आमच्यावरती केस किंवा दंडात्मक कारवाई होऊ शकते. तर अकाउंट पुस्तक लिहिण्याबद्दल थोडीफार माहिती सांगा. अशा प्रकारचं बरेच कॉल ह्या 8-10 दिवसामध्ये म्हणजे इलेक्शन लागल्यापासून आलेले आहेत. याच्या मागचं कारण असं की जनरली जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी हे अकाउंट पुस्तक लिहिणारी माणसं उपलब्ध असतात. ते साधारण 4-8 दिवसातून, 10 दिवसातून आपल्या बारला येतात आणि आपली अकाउंट पुस्तकं लिहून जातात. आता आचारसंहिता लागू आहे, त्यामुळं एक्साईजच्या अधिकाऱ्यांनी असं जाहीर केलेलं आहे किंवा असं त्यांच्या सर्व लायसन्सींना सांगितलेलं आहे की ही तुमची अकाउंट पुस्तक रोजच्या रोज क्लिअर पाहिजेत आणि शिवाय तुम्ही ऑनलाईन पण रोजच्या रोज सबमिशन त्याचं केलं पाहिजे आहे, सेलचं आणि परचेसचं. <clears throat> ठीक आहे. त्यामुळं ह्या 15 एक दिवसामध्ये मला बरेच फोन आले की जरा अकाउंट पुस्तक कशी लिहायची याची आम्हाला थोडक्यात माहिती द्या. आमच्याकडे अकाउंट पुस्तक आहेत, ते लिहिताना आम्ही बघतो, ते लिहिल्यानंतर पण आम्ही चेक करतो, परंतु ती लोकं सांगत नाहीत की कशा प्रकारे काय सिक्वेन्सनं कसं लिहायचं असतं. तर मित्रांनो, मी असं गृहीत धरतोय की तुमचा बार आहे, तुमचा बार चालू झालेला आहे, तुमच्याकडे अकाउंट पुस्तकं आहेत आणि आता तुम्हाला माहिती नाही की कुठल्या सिक्वेन्सनं काय लिहायचं असतं आणि कसं लिहायचं असतं आणि काय चेक करायचं असतं. तर मित्रांनो, चला हा व्हिडिओ सुरुवात करूया की सर्वात पहिल्यांदा आपल्याकडे येते T.P. आता जे काही लोक जुने आहेत, बार मालक आहेत, त्यांना सांगायची गरज नाही, परंतु जे नवीन आहेत त्यांना सांगतो की T.P म्हणजे ट्रान्सपोर्ट पास. ह्या पासानुसार आपल्याकडं लिकरचा माल येत असतो. हा कुठल्या गाडीतून येणार आहे त्या गाडीचा नंबर असतो, कुठल्या तारखेला निघालेला आहे तो नंबर असतो, कुठल्या तारखेला हा पास ती गाडी कुठल्या तारखेच्या आत पोहोचणार आहे त्याला व्हॅलिडिटी म्हणतात. हे बघा, ही व्हॅलिडिटी असती, त्या दारूचं नाव असतं, त्याची स्ट्रेंथ असती, त्याची साईज असती, त्याची MRP असती, त्याच्या एकूण बॉटल किती आहेत, त्याचे बॉक्स किती आहेत, त्याचा बॅच नंबर काय आहे आणि त्याचं मंथ ऑफ मॅन्युफॅक्चरिंग काय आहे, एवढ्या गोष्टी त्या TPवर असतात. ह्या आपण चेक करायच्या असतात. असो माझ्या मते तुम्ही चेक करून घेतला असणारच, परंतु हा माल आल्यानंतर ही T.P समोर आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला हे रजिस्टर लागतं, beer किंवा IMFL. बिअरचं मी आता उदाहरण तुमच्यासाठी घेतोय, सेम ह्या प्रकारचंच IMFLचं म्हणजे स्पिरिटचं पुस्तक असतं. बरेच जण चुका काय करतात की एका ब्रँडला एक पान टाकतात, एका ब्रँडला एक पान टाकतात. म्हणजे आता हे संपूर्ण पान आहे आणि इकडं तारखा आहेत. ठीक आहे, इथं 31पर्यंत तारीख आहे. हां, इकडं वाहतूक पास क्रमांक आहे, इकडं आवक आहे, इकडं विक्री आहे आणि इकडं क्लोजिंग आहे. अशा प्रकारचं हे पुस्तक, हे एकच आहे, इकडं एक इकडं एक नाही, हे संपूर्ण एक पुस्तक आहे. माझ्या मते जे ऑलरेडी बारधारक आहेत त्यांना हे सांगायची गरज नाही, परंतु काही नवीन लोक किंवा ज्यांचं प्रोसेसमध्ये आहे ते देखील बघू शकतात, त्यांना देखील ह्या व्हिडिओची माहिती मदत होऊ शकते. म्हणून हा व्हिडिओ बनवतोच आहे तर दोघांसाठी उपयोगी पडेल असा बनवतोय. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस आपल्याकडे ही T.P येते म्हणजे ट्रान्सपोर्ट पास येतो, हां, त्याचा ट्रान्सपोर्ट पास नंबर हा इथं वरती असतो, तारीख असती, गाडी नंबर असतो, हा बिल नंबर असतो. ठीक आहे, आणि ही व्हॅलिडिटी असते खाली. हां, ही व्हॅलिडिटी चेक करून घ्यायची, ही व्हॅलिडिटी एक्सपायर व्हायला नको, अन्यथा हा माल स्वीकार करायचा नाही. त्यानंतर जे काय तुमच्याकडे ब्रँड, जो काय ब्रँड तुमच्याकडे आलेला असेल, हां, तो हिथं लिहायचा आहे, हिथं ब्रँडचं नाव लिहायचं आहे. हिथं जरी तारीख दिली असली आणि आपल्याला काय वाटतं, बरेच नवीन लोक ही चुकी करतात, बाबा आता हे पान एक आहे समजून चला, हा पान एक काढूया आपण. आता इथनं सुरुवात झाली आपण, हे पान वाया जातं, हे अपूर्ण पान आहे. हां, हे पान इथं झालं. हां, इथं टाकतात त्याचं ब्रँडचं नाव टाकतात, इथं ब्रँडचं नाव टाकतात आणि इथं तारखेला बाबा आला का गेला का, आला का गेला का हे टाकतात. मग इथं आला का टाकतात, इथं गेला का टाकतात आणि इथं क्लोजिंग टाकतात. हा एका ब्रँडला. मग आज काय गेलं इथं टाकलं, इथं क्लोजिंग लिहिलं, मग उद्या काय गेलं इथं टाकलं, इथं क्लोजिंग लिहिलं, असं करतात. मग एका ब्रँडला हे पॅन, आता आपण उदाहरण घेऊया किंगफिशर beer, तर इथं लिहितात किंगफिशर, मग 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख. मग इथं बाबा आला का काय 1 तारखेला, विकला किती 1 तारखेला आणि शिल्लक किती राहिलं 1 तारखेला, मग 2 तारखेला काय आला का, असं करतात. तर असं नाही करायचं मित्रांनो. इथं ह्या साईडला एक महिन्याला एक, एका दिवसाला एक पान टाकायचं, एक महिन्याला एक पान नाही टाकायचं. हे जे आधी करतात बरेचसे जण, इथं तारखेवाईज चालतात, ते एका महिन्याला एका ब्रँडला एक पान टाकतात. तसं करायचं नाही, नीट समजून घ्या. एका महिन्याला एका ब्रँडला एक पान नाही टाकायचं, तर एका दिवसाला एक पान टाकायचं. इथं आजची तारीख येणार आणि इथं तुमच्याकडे उपलब्ध असलेले सर्व ब्रँड येणार. किंगफिशर असेल, टूबर्ग असेल, बडवायझर असेल, मॅग्नम असेल, जे काय तुमच्याकडे ब्रँड उपलब्ध आहेत ते तुम्ही इथं लिहायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्या दिवशी काय आलं ते इथं लिहायचं. म्हणजे 650 mlची आली का, 500 mlचा कॅन आला का, 330 mlचा कॅन आला का, जे काय आलं ते इथं लिहायचं आहे. त्यानंतर जी काय त्या दिवशी विक्री झाली, त्या दिवशी जी काय विक्री झाली ती ह्या ठिकाणी लिहायची आहे. मग 650, 500 ml, 330 mlची विक्री इथं लिहायची आहे. आणि क्लोजिंग म्हणजे ओपनिंगमधून बघा, इथं ओपनिंगसाठी वेगळा कॉलम आहे, इथं वरती ओपनिंग येतं, मागच्या दिवसाचं क्लोजिंग ते इथं ओपनिंगला येणार. ठीक आहे, आणि आजचं क्लोजिंग ते 2 तारखेला ओपनिंगला धरायचं. ठीक आहे, ओपनिंगमध्ये रिसीट मिळून त्यातनं सेल विक्री करून सेल वजा करून इथं क्लोजिंग लिहायचं आहे. ठीक आहे, असं प्रत्येक ब्रँडचं करायचं. लक्षात आलं? इथं किंगफिशर लिहिलं, काय शिल्लक होता काल बघितलं, हां आला किती, एक काल शिल्लक होता 10, आला किती 10, विकला किती 10, शिल्लक राहिला किती 10. एक आपण उदाहरण घेऊया, एकच बाबा किंगफिशर होता 10, आला 10, झाला 20, विकला 10, राहिला 10. हां, हे असं झाल्यानंतर हे सर्व ब्रँडचं असं येणार इथं, लक्षात घ्या. थोडंसं समजायला अवघड जाईल नवीन लोकांना, परंतु जे बार आहेत आणि त्यांनी आणलेली पुस्तकं त्यांना लक्षात येईल की हिथं ह्या ठिकाणी सर्व ब्रँड टाकायचे. ठीक आहे, Kingfisher, Tuborg, Carlsberg, Budweiser, Magnum, Haywards, 5000, Knockout, जे काय ब्रँड तुमच्याकडे बिअरमध्ये उपलब्ध आहेत ते इथे टाकायचे. साईज वाईज नाही, साईज त्याची इथं डिफाईन होती. हा बघा, 650 ml किती आहे, 500 ml किती आहे. जनरली 650, 500 ml आणि 330 ml हे तीनच असतात बिअरमध्ये. असतात 1 लिटर येतं, काही ठिकाणी 275 ml येतं, परंतु कॉमनली हे तीन असतात. 650 mlची बॉटल येते, 330 mlची बॉटल येते आणि 500 mlचा कॅन येतो, can beer येते 500 mlची. ठीक आहे, इथं सर्व ब्रँड टाकायचे. सेम IMFLला पण लक्षात ठेवा, IMFLला पण सेम जेवढे काय ब्रँड असतील तुमचे, number 1, Royal Stag, IB, RC, Old Monk, Red Rum, Romano vodka, White Mischief vodka, Classic vodka, तुमचा ग्रँड मास्टर होडका, आणि जे काय तुमचे जॉनी वॉकर असू दे, शिवास रिगल असू दे, त्यांची नावं सगळ्यांची इथं टाकायची. मग ह्या T.P. जे काय आवक झाले ते हिथं लिहायचं आवकमध्ये. हिथं मागच्या दिवसाची क्लोजिंग आवक आणि ही विक्री, मागच्या दिवसाच्या क्लोजिंगमध्ये ही आजची आवक मिळवायची, आजच्या दिवसाची विक्री वजा करायची आणि जो काय तो क्लोजिंग बॅलन्स हिथं लिहायचा. जनरली आम्ही काय करतो, क्लोजिंग बॅलन्स मोजतो आणि हिथं लिहितो. लक्षात आलं? क्लोजिंग बॅलन्स त्याला तर काय नसतं बाबा, आता नंबर 1च्या किती बाटल्या शिल्लक आहेत, 48 बाटल्या शिल्लक आहेत, मग इथं 48 लिहायच्या. हा सगळा जो आहे हा बॉटलमध्ये होतो. हां बघा, हे बॉटलमध्ये होतं, ह्यामध्ये बॉक्स लिहायचा नसतो, हे लक्षात घ्या. एक बॉक्स आणि 10 बाटल्या आल्या असं नसतं लिहायचं. 10 बॉक्स आले, 48 बाटल्यांचे 10 बॉक्स आले तर इथं आवकमध्ये 480 लिहायचं. बॉक्समध्ये नसते तर बॉटलमध्ये लिहायचं असतं. आणि बॉटल इथं तुम्हाला TP व्यवस्थित दिले असतात. बघा नंबर ऑफ बॉटल्स, हे किती आले ना बॉटल्स ते द्यायचं असतं.
ठीक आहे. मग हे एका दिवसाचं तुम्ही मांडल्यानंतर हां, ह्या आवकची टोटल इथं करायची खाली, विक्रीची टोटल इथं करायची खाली आणि क्लोजिंग बॅलन्सची टोटल इथं करायची सर्व ब्रँडची. बघा लक्षात येतं का बघा. बघा हिथं सर्व ब्रँड लिहायचे, हिथं त्या त्या ब्रँडची आवक लिहायची, हिथं त्या त्या ब्रँडची विक्री लिहायची एका दिवसाची आणि हिथं त्या त्या ब्रँडची क्लोजिंग लिहायची. आवकेची टोटल म्हणजे बा किंगफिशर 10ला असेल, टुबर्ग 10ला असेल, जे काय असेल ते आलं असेल, त्या आवकेची टोटल जे काय माल आलाय त्या दिवशी त्याची टोटल हिथं लिहायची. त्या दिवशी माल नाही आला असेल तर 0 0 येणार. विक्री आता त्या दिवशी एका दिवशी आजच्या दिवशी तुम्ही विकला किती, किंगफिशर 4, टुबर्ग 5, मॅग्नम 10, बडवायझर 3, जे काय विकलं असेल ते सगळं हिथं येणार. त्यामध्ये बाबा पाईंट किती विकला ते येणार, कॅन असेल कॅन किती विकला ते येणार आणि ह्या सगळ्या विक्रीची टोटल इथं खाली लिहायची. ठीक आहे. त्याच प्रकारे क्लोजिंग, आवकेतून आणि ओपनिंगमधून विक्री वजा करून जी काय राहील ती क्लोजिंग, ह्या क्लोजिंगची टोटल इथं खाली लिहायची. ठीक आहे. आता हे एका दिवसाचं झालं, आलं लक्षात. एका दिवसाला एक पान टाकायचं सगळ्या ब्रँडला. आता ही जी खालची टोटल आहे सेम IMFLचं पण बिअरचं पण सेम असंच आहे. ही जी टोटल आहे ही इथं चट्टेवर उचलायची. हे बघा, आता इथं डेट असती, ट्रान्सपोर्ट पास असतो. ठीक आहे. टोटल किती आले, इथं जी तुमची खाली टोटल आलेली असेल आवकची, हां, ते बघा इथं रिसिवड आहे. हां, आता जर स्पिरिट असेल तर ते इथं येणार. हां, 50 UP, आता 50 UP बंद झालं आहे, पूर्वी 50 UP असायचं परंतु अजून कॉलम आहे, तर त्या 50 UPला त्यांनी आता wine असं म्हणलं आहे. 50 UP आता सध्या बंद झालेलं आहे. हे फर्मंटेड लिकर, हे माइल्ड लिकर. हां, हा रिसिवडचं चटई आहे. बिअरचं हे स्पिरिट म्हणजे IMFLचं, हे सगळं एकत्र येतं. आता इथं आपल्याला दोन रजिस्टर येतात, बिअरचं वेगळं आणि स्पिरिटचं वेगळं. हे कशासाठी करतात तर काही beer shop आहेत तर त्यांना फक्त बिअरचं लागतं, मग ते फक्त बिअरचं मांडतात. beer शॉपींनी पण समजून घ्या, जर तुमची beer shop असेल तर तुम्हाला ही दोनच रजिस्टर येणार, ह्याच्यावरती बिअरचं हे करायचं आणि ते इथं घ्यायचं. ज्यांचे बार आहेत त्यांना असली दोन येणार, एक बिअरचं येणार आणि सेम असलंच IMFLचं किंवा स्पिरिटचं येणार. ठीक आहे. हो का, आता हे रिसिवड झालं. ह्या रिसिवडमध्ये ही जी आवकची आपली इथली खालची टोटल आहे ती इथं रिसिवडमध्ये ज्या ज्या ठिकाणी मांडायची. आता हे बिअरचं आहे. हां, आता बिअरमध्ये आपल्याला माइल्ड beer किती आली, स्ट्रॉंग beer किती आली ते इथं मांडायचं.
हा हे आवकमध्ये एवढे पार्ट आहेत. हा हे आवक आहे, हे हितपासून, हे बघा हिथं बघा वर तिकडं हितपासून ते हितपर्यंत आवक आहे. हां, हे बाकीचं जे खालचं आहे imported Indian made, imported Indian made wine, हे फर्मंटेड beer म्हणजे स्ट्रॉंग beer, हे माइल्ड लिकर म्हणजे माइल्ड beer. हां, सेम कॉलम इथं सोल्डमध्ये आहेत. हा आता हिथून ते हितपर्यंत सोल्ड आहे, म्हणजे फॉर्मॅट हाच आहे, आवक, सोल्ड, सेल आणि क्लोजिंग. इथं पण फॉर्मॅट हाच आहे, रिसिवड, सोल्ड आणि क्लोजिंग बॅलन्स. फक्त ह्यामध्ये काय आहे, ह्यामध्ये आपल्याला टोटल लिहायचे आणि ह्यामध्ये पार्ट पाडले आहेत. हे इम्पोर्टेड असेल, हे IMFL असेल म्हणजे इंडियन मेड असेल, हे wine असेल, हे स्ट्रॉंग beer असेल आणि हे माइल्ड असेल. ह्याचं आवक हिथं जी खाली बेरीज आली आहे तुमची एका दिवसाची, ती हिथं मांडायची आवक. त्यानंतर सोल्ड, सोल्डमध्ये पण तसंच येतं परत IMFL, sorry imported, IMFL, Indian made foreign liquor. IMFL बरेच जण विचारतील IMFL काय, IMFL Indian made foreign liquor. जवळजवळ सगळ्या ज्या आपण नंबर 1 BP, OC, old monk म्हणतो त्या सगळ्या IMFL सदरात मोडतात. हे जे बाहेरच्या देशात बनलं जातं, जॉनी वॉकर, शिवाज रिगल, त्याला इम्पोर्टेड म्हणलं जातं. VAT 69, शिवाज रिगल, बरेचसे ब्रँड असतील तुम्हाला, ते हिथं मांडले जातात. हे IMFL, हे wine, हे स्ट्रॉंग beer, हे माइल्ड beer, हे सोल्डमध्ये आलं. ठीक आहे. म्हणजे हे जे तुमची विक्री त्या दिवसाची इथं वेगवेगळ्या ब्रँडची इथं त्याची टोटल केली तुम्ही, ती तुम्ही इथं सोल्डमध्ये लिहायची. आणि ही जी तुमची क्लोजिंग बॅलन्स आली इथे एका दिवसाची, त्याची तुम्ही इथं जी टोटल करणार ती इथं क्लोजिंग बॅलन्सला द्यायचं. क्लोजिंग बॅलन्समध्ये पण बघा तसंच आलं परत, imported, IMFL, Indian made foreign liquor, हे wine आणि हे स्ट्रॉंग beer आणि हे माइल्ड beer. आणि शेवटी इथं सही करायची असते आपण ह्या ठिकाणी. ह्या जी मोकळी जागा दिसते एकच्या पुढं दोनच्या पुढं, इथं आपण सही करायची असते लायसन्सीनं किंवा त्याचा जो नोकरनामाधारक आहे त्यानं. ठीक आहे, लक्षात येते साधारण मित्रांनो. ही T.P येते, हा T.P येते, ही T.P पहिल्यांदा चेक करून घ्यायची, T.P number बघायचा, तारीख बघायची, आपलं नाव बघायचं, आपलं लायसन नंबर, लायसन्सीचं नाव, इथं गाडी नंबर असतो, बिल नंबर असतो, तेच बिल आहे का ते बघायचं. इथं व्हॅलिडिटी असती, किती तारखेपर्यंत ती माल पोचला पाहिजे, जी व्हॅलिडिटी असती, इथं काय रूटनं जाणार आहे तो रूट असतो आणि इथं सही शिक्का असतो साहेबांचा. अशा प्रकारे ही T.P. येते. ही T.P. आल्यानंतर जर दारूची असेल तर दारूच्या रजिस्टरला, जर बिअरची असेल तर बिअरच्या रजिस्टरला, दोन्ही पण रजिस्टर सेमच आहेत. ठीक आहे. ते आता हा हे तर बघा, हा कुठला ब्रँड आलाय माझ्याकडं, ठीक आहे, OC आला, वेगवेगळे ब्रँड आहेत, परंतु एकाच ब्रँडचे जर तुमच्याकडे आला असेल वेगवेगळ्या साईजमध्ये, साईजेस काय काय असतात IMFLमध्ये जनरली जास्त करून चालतं ते क्वार्टर चालतात, 90 चालतात, त्यानंतर हाफ येतं, हां, त्यानंतर फुल येतं आणि त्यानंतर लिटर येतं. म्हणजे बघा 90 ml एक जास्त चालतं, 180 ml एक जास्त चालतं, त्याला आपण पिल्लू म्हणतो किंवा 90 म्हणतो. त्यानंतर ह्याला निप म्हणतात, क्वार्टर म्हणतात, 180 ml म्हणतात, निप क्वार्टर 180 ml हे. त्यानंतर हाफ चालतं 375 ml, ही हाफ बॉटल असते. त्यानंतर चालतं फुल, ज्याला आपण गोलटा खंबा म्हणतो, ते 750 ml असतं. आणि त्यानंतर असतं ते लिटर. हे एवढे कॉमनली चालतात, लिटर पण कमीच चालतं. हे कॉट, ह्याला कॉट म्हणलं जातं, फुल म्हणलं जातं, खंबा म्हणलं जातं, गोलटा. ह्याचं नाव आहे कॉट, निप 90 फुल लिटर. ठीक आहे. तर हे ज्या साईजमध्ये आलं असेल त्या साईजमध्ये ती साईज इथं असते, त्या साईजमध्ये तुम्ही इथं लिहायचं. हे जी टोटल करायची एका दिवसाची आवकची, विक्रीची, शिल्लकीची, ती टोटल हिथं मांडायची, हिथं मांडायची. आणि मंथली रिपोर्ट बनवताना सेम असंच करायचं. हिथं खाली टोटल आहे, हा का, ही महिन्याची टोटल, आवकीची टोटल हिथं आली तुमची, सोल्डची टोटल हा का हिथं आली तुमची टोटल, ही सोल्डची टोटल. आणि सेम ही तुमची क्लोजिंग बॅलन्सची टोटल येणार. ठीक आहे. बघा जसं हिथं करतो आपण दिवसाला ह्या छोट्या रजिस्टरला, तसंच महिन्याचं ह्या मोठ्या रजिस्टरला करायचं. हां, मोठ्या रजिस्टरला हे तुम्ही सगळं मांडलं, हे जी महिन्याच्या शेवटच्या दिवशी टोटल केली, बघा इथं टोटल आली. हां, मग ओपनिंग बॅलन्स मागच्या महिन्याचा जो क्लोजिंग होता तो इथं मांडून घ्यायचा. हां, इथं रिसिवड, मग ही टोटल परत इथं मांडायची. ही जी आवकेची टोटल आहे, रिसिवडची टोटल आहे, ती फक्त इथं मांडायची. ग्रँड टोटल ओपनिंगमध्ये आणि रिसिवडची ग्रँड टोटल करायची इथं. लेस सोल्ड, ही जी तुम्ही विक्रीची टोटल करणार आहे इथं महिन्याची, ती इथं मांडायची.
लेस ब्रेकेजेस, जनरली ब्रेकेजेस कोण टाकत नाही, आणि जो क्लोजिंग बॅलन्स आला इथं. लक्षात आलं मित्रांनो? आणि हे जे आहे हेच ह्या रिपोर्टवर मांडायचं, ज्याला आपण मंथली रिपोर्ट म्हटलं जातं. हा मंथली रिपोर्ट excise ला दिला जातो. यामध्ये सेम हे जे आपण बघितलं बघा, ओपनिंग रिसिव्ड टोटल, हा बघा ओपनिंग रिसिव्ड ग्रँड टोटल आलं इथं, ओपनिंग रिसिव्ड टोटल. हां, इथं सोल्ड टू परमिट होल्डर, हे बघा ह्या ठिकाणी आपण सेल मांडायचा सर्व, आणि ह्या ठिकाणी closing, grand total less sold आणि क्लोजिंग. हे जे तुमचं बनल हाच रिपोर्ट इथं लिहायचा, कॉपी, सेम कॉपी, आणि तो झाला
Rupees 80 received on PhonePe.
तुमचा मंथली रिपोर्ट. आलं लक्षात? भरपूर वेळ झाला, 20 मिनटं मी समजवतोय, मला पण कसं हे व्हायला लागलंय. तर आता माझ्या मते मित्रांनो इथं थांबूया, पण थांबताना एकदा परत लक्षात घ्या, ही पहिली T.P. येते, एका दिवसाला एक पान टाकायचं, इथं सगळे ब्रँड टाकायचेत, इथं जी काही TPवरून माल आलाय त्याची मालाची इथं लिहायची आहे, आणि दिवसभरात जो माल आलाय त्याची टोटल इथं घ्यायची आहे. त्याचप्रकारे विक्री, ऑल ब्रँडची विक्री, जे ब्रँड तुम्ही इथे लिहिले त्याची विक्री तुम्ही जी काय केली आहे त्याची टोटल इथं घ्यायची आहे, आणि शिल्लक ही जी काय सगळे ब्रँडचे सगळे साईजमध्ये जे काय लिहिले त्याची शिल्लक इथं घ्यायची. हे झालं एका दिवसाचं. मग ह्या एका दिवसाचं इथं उतरवायचं आहे, जी खाली टोटल आली असेल ही टोटल रिसिव्डमध्ये, सोल्डमध्ये आणि क्लोजिंगमध्ये उतरवायचे. असं करत करत हे तुमचं एका महिन्याला एक पान आणि हे एका दिवसाला एक पान. ठीक आहे, इथं सगळे तुम्ही करायचं आहे. आणि महिना संपल्यानंतर 30चा असेल, 31चा असेल, त्याची टोटल म्हणजे रिसिव्डची टोटल इथं येणार, सोल्डची टोटल इथं येणार, आणि हे जे क्लोजिंगची टोटल इथं येणार. ठीक आहे, मग हे जी टोटल आली की मागच्या महिन्याचा ओपनिंग इथं मांडायचा, रिसिव्ड वरची टोटल सेम खाली मांडायची, त्याची बेरीज करायची ओपनिंग आणि रिसिव्डची, इथं ग्रँड टोटल आली. आणि हे जे सोल्ड आहे तुमचं, त्या सोल्डची जी इथं टोटल येणार आहे ती सोल्डची टोटल इथं मांडायची आणि त्यातून वजा करून हा क्लोजिंग बॅलन्स आपला येतो. आणि सेम हे ह्या मंथली स्टेटमेंटवर उतरवायचं आहे आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, माझ्या मते कळलं असेल. कुणाला काय शंका असेल तर नक्की फोन करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देत आहे, नक्की तुमच्या ह्या संदर्भातल्या शंकेचं समाधान केलं जाईल. आजकाल 5-1 हजार रुपये हे जे लिहिणारे आहेत ते 5-1 हजार रुपये मिनिमम घेतात, म्हणजे 12 पंचे 60,000 रुपये तुमचे त्या ठिकाणी नुसते लिहिणाऱ्यांना देण्यासाठी जातात. आणि ते जाऊ दे पैसे, परंतु ही लोकं वेळेवर येत नाहीत आणि वेळेवर लिहित नाहीत. आलं लक्षात? ही लोकं वेळेवर येत नाहीत आणि वेळेवर लिहित नाहीत. त्यामुळं होतं काय, तर excise चं त्या दरम्यान चेकिंग आलं तर त्याचा मिनिमम 20,000 रुपयेपर्यंतचा दंड आपल्याला निष्कारण भुर्दंड बसू शकतो. त्यामुळं शक्यतो स्वतःचं स्वतः लिहायला शिका, अगदी सोपं आहे. आणि काय अडचण आली तर नक्की मला फोन करा. हा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.